नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेची संवाद यात्रा दीक्षाभूमी ते मंत्रालय संवाद यात्रेच्या बॅनरचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते अनावरण. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना लोकशाहीच्या बळकटीसाठी, पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्रात पत्रकार पत्रकारांसाठी लढणारी संघटना आहे. पत्रकारांच्या महत्त्वाच्या समस्या घेऊन संघटनेचे अध्यक्ष वसंतरावजी मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर ते चैत्यभूमी ते मंत्रालय असा चोवीस दिवसांचा संवाद यात्रेचा प्रवास करत मंत्रालयात पोहोचून निवेदन देणार आहेत. या संवाद यात्रेचा पोस्टरचे अनावरण पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर व पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रायगड जिल्हा उपाध्यक्ष राकेश खराडे, पनवेल तालुका अध्यक्ष सुनील पाटील, पनवेल महानगरपालिका क्षेत्राध्यक्ष शैलेश चव्हाण, पत्रकार अमोल सांगळे, पत्रकार देवा पवार, पत्रकार निनाद चोपरेकर उपस्थित होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी संवाद यात्रेच्या साठी शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अध्यक्ष वसंत मुंडेजी यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा दीक्षाभूमी नागपूरपासून निघणार आहे आणि अठरा तारखेला पनवेल आणि वीस ऑगस्टला ती मुंबईमध्ये पोहोचणार आहे. मी माझ्याकडून या यात्रेला मनपूर्वक शुभेच्छा देतो. अनेक पत्रकारांशी संबंधित विषय असतील, लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी आयोजित करण्यात आलेल्या या यात्रेच्या माध्यमातून अनेक लोकोपयोगी आणि त्याचबरोबर पत्रकारांच्या उपयोगाचे असे विषय चर्चिले जातील आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राला दिशादर्शक ठरेल अशा पद्धतीचं काम या यात्रेच्या या संवाद यात्रेच्या माध्यमातून संपन्न होईल अशी मला अपेक्षा आहे. माझ्याकडून या यात्रेला मनपूर्वक शुभेच्छा.